प्रामाणिक असून फक्त चालत नाही. नेतृत्वाला आपल्याला काय मागायचं त्याचा पण आवाका पाहिजे आणि आपल्याला काय मिळणार आहे. ते म्हणतात की ते दोन गॅजेट वापरा, हैदराबादचं आणि सातारचं. हे संविधानापूर्वीचे गॅजेट्स आहेत. संविधानिक कसोटीवर ते बसवणं म्हणजे पुन्हा संविधानिक चॅलेंज जो होईल त्याला तुम्ही थांबू शकत नाही. त्याच्यापेक्षा महत्त्वाचं असं आहे की आरक्षणाची कसोटी काय आहे, तर सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक सगळे मागासले पण प्रूव्ह करावं लागतं. आज आम्ही असं म्हणतो की ती 50% मर्यादा पण चुकीची आहे. ती जर तुम्हाला जर टाळायची असेल तर तुम्हाला दोन्ही राज्य आणि केंद्र सरकारने मिळून ते केलं पाहिजे. तुम्ही टाळलेली ना, तुम्ही EWS दिलं तेव्हा काय केलं, 50% मर्यादा ओलांडलेली आहे. तर तुम्ही जे आम्हाला कारणं सांगताय, अरे तुमचा सगळा कारभारच 11 वर्षात बेकायदेशीर आहे. सगळी संपत्ती देशाची अदानी अंबानीला तुम्ही दिलेली आहे. कुठले कायदे वापरले? नद्या, पाणी, सूर्यप्रकाश, आमची सगळी नैसर्गिक संपत्ती, जमिनीखालची संपत्ती सगळी तुम्ही 2 किंवा 10 उद्योगपती असतील तर तेव्हा कुठले कायदे वापरले? म्हणजे तुम्हाला जेव्हा करायचे तर तुम्ही करू शकता. आता आमच्या आरक्षणाला तुम्ही कायदा काय सांगता आम्हाला? कुठल्या कायद्याखाली तुम्ही नाही म्हणताय? आम्हाला भारताचा मालिक केलेला आहे बाबासाहेबांनी. संविधानाची सुरुवातच आम्ही भारताचे लोक अशी आहे आणि ती करताना बाबासाहेबांना विरोध झालेला आहे. ओम नमाय शिवा, ओम गणपती, अरे आर्यवर्त अशी सुरुवात करा, अशी संविधान समितीत ती मागणी होती. त्याच्यावर मतदान घेऊन तेव्हा संविधानाचा गाभा काय? आम्ही भारताचे लोक आहोत, आम्हाला सामाजिक आणि आर्थिक न्याय देण्याची हमी आम्ही आमच्याच लोकांना दिलेली आहे. आणि त्यात महत्त्वाचा मुद्दा आहे बंधुता. हे जर 4 मुद्दे तुम्ही लक्षात घेतले तर आम्हाला आरक्षणाला अडथळा येताच कामा नये. की जर हा देश सगळ्यांचा आहे, आम्ही सगळे जर तुमच्या देशाचे, आमच्या देशाचे मालक आहोत, तर तुम्ही नोकर कोण सांगणार तुम्हाला आरक्षण नाही देत? आम्ही, तुम्ही आमचे नोकर आहात. काय पंतप्रधान असो नाही तर प्रेसिडेंट ऑफ इंडिया असो, कोणी असो. तेव्हा या नोकरांना तुम्ही मालक करून डोक्यावर घेऊन तुम्ही मोर्चे काढताय. आम्ही देणारे झालं पाहिजे, आम्ही कशाला घेणारे होणार? आणि तशी आमची संख्या आहे. तेव्हा आत्ता आज प्रश्न एवढाच आहे की आम्हाला काय मिळालं? तर तो जीआर तुम्ही वाचा, तो एवढा गोल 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 फिरत फिरत शेवटी काय म्हणतो, जा तलाट्याकडं, जा कृषी अधिकाऱ्याकडं, जा ग्रामसेवकाकडं, आणि काय करा, कुणबी तुमचा दाखला पुरावा द्या त्यांना तुम्ही कुणबी असल्याचा, जो काही तो गॅजेटमध्ये वगैरे असेल तो, आणि मग ते तुम्हाला कुणबी सर्टिफिकेट देणार. आता कुणबी तुम्ही झालात असं तुम्हाला वाटतं, ते जे त्यांचे वकील आहेत फडणवीसांचे आवडते सदावर्ते गुणरत्न सदावर्ते, त्यांचा काल मी बाईट बघितला. तो सगळा मूर्खपणा आहे. असं काय गव्हर्नमेंटच्या गॅजेटने काय GRने काय कायदा होतो का? आणि खरं आहे त्यांचं. त्यामुळे ते तुमचा GR इकडे होण्याच्या अगोदर तो चॅलेंज व्हायची व्यवस्था फडणवीसच करतात. मागच्या वेळी पण तेच केलं, सुप्रीम कोर्टापर्यंत त्यांनी वकील पुरवले पाठीमागून. म्हणजे मी असं म्हणत असतो की फडणवीसांना आरक्षण मागणं म्हणजे लांडग्याला शेळीचं रक्षण करणं. मी एकदम माझी भाषा, मी मरायला तयार आहे, जेलमध्ये जायला तयार आहे, मला काय करायचं ते करा तुम्ही, पण तुम्ही आम्हाला छळू नका. आम्ही भारत बघितलेला आहे. ज्या भारतात आम्ही राहिलो तो 2013-14 नंतर तुम्ही एवढा बदलला आहे आणि एवढी आमची डोकी सडवलीत. अरे स्वर्ग नरक 33 कोटी देव या काल्पनिक जगात आम्हाला तुम्ही 5000 वर्ष ठेवलं, आजही ठेवता विज्ञानवादी जगात. जेव्हा संविधान सांगतं की तुम्ही विज्ञानवादी विज्ञानवादी व्हा, त्यामुळे तुम्ही आमचे शत्रू आहात. आणि आमच्या लोकांना ह्या कळत नाही की शत्रूकडे जाऊन मागणी करायची. शत्रूला आम्ही नमवलं पाहिजे, आमच्या मागण्या मंजूर झाल्या पाहिजेत. तर हे असंच GR घेऊन परत जायचं कोट्यावधी लोक आणून. मी जरांगेंच्या प्रामाणिकपणावर अजिबात संशय घेत नाही, परंतु एवढा समाज जो उभा राहतो, देशात कधीही कुठलंही आंदोलन RSSने सपोर्ट केल्याशिवाय होत नाही. कुठलंही मोठं आंदोलन, आमच्या लाखाला काय सभा आहेत, पण आम्ही RSS विरुद्ध बोलतो म्हणून आम्हाला कुणीही कधी दाखवलेलं नाही आणि आम्हाला तसं दुःख नाही. तेव्हा प्रश्न आम्ही तुम्ही विचारला मला तो एवढा तुम्हाला काय मिळालं, तर माझ्या मते आम्हाला काही मिळालेलं नाही. लाखभर लोकांना शिक्षणाची व्यवस्था झाली म्हणजे सगळा आम्ही देश जिंकला असं होत नाही. शिक्षण मिळालं पाहिजे. शिक्षणासाठी आम्ही काय शिकलो? मी तर शेतमजूर होतो. यशवंतराव चव्हाणांनी 900 रुपयाच्या आत ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना माध्यमिक शिक्षण मोफत ही स्कीम काढली. त्याच्यात मी आठवीत गेलो तर 18 वर्षाचा होतो, कारण मजुरी करून आलो 4-5 वर्ष, आणि मी आठवीत ॲडमिशन घेतलं. म्हणून तुमच्यापुढे बोलतो तरी आम्ही.
सर, आता तुम्ही बोलता RSS होत.
त्यांना माहितीच नाही ना. मी काय म्हणतो, जरांगेने माहिती आहे काय? जरांगेने वाटतं त्यांच्या लोकांनी त्यांनी अपील केलं, त्यांच्या नेतृत्वाखाली सगळे लोक आले. अण्णा हजारेचं आंदोलन कोण होतं माहिती आहे का त्यांना? हजारेंना मी म्हणत होतो, टीव्हीवर बोललो मी, कोण नाचवतंय हजारेंना ते कोणाला माहिती आहे? हजारेला माहिती आहे का? जयप्रकाश नारायणचं आंदोलन मोठं झालं. म्हणजे माझा मुद्दा एवढाच आहे की देशाचा विध्वंस करणारी आंदोलनं मोठी होतात आणि ती RSSने स्पॉन्सर केलेली असतात.
पण जरांगेंनी तर काल सांगितलं की आपण जिंकलेलो आहोत.
त्यांना काय समजलं? ठीक आहे, त्यांच्या कुवती पण तसं जिंकले. <laughs> असं काय करतो, जिंकले म्हणजे काय केलं? हे 2 GR ते घेऊन नाचतायत, त्याच्यानंतर संविधान आलेलं आहे, तेव्हा क्रायटेरिया बदललेला आहे. तुम्ही म्हणताय ना, हे फडणवीस म्हणतो ठीक आहे 2 GR आहे, त्याच्यातले जे कुणबी आहे ते आम्ही घेतो. मिळालं काय? गोळाबेरीच काय? नोकऱ्या तर नाहीत, शिक्षणामध्येच मिळालं. काय 10-5 नोकऱ्या लागल्या असतील तर लागल्या असतील. मीच काही मेडिकलच्या मुलांना मदत करून त्यांना PGला त्यावेळेस त्याच क्रायटेरियात आम्ही मदत करून त्यांना दिलं होतं, आम्ही वकील दिले होते, त्यांना मिळालं. म्हणून काय झालं? 4 आणि 2 लोकांना मिळालं म्हणजे काय मराठी जिंकले काय?